कोणाला पण आपलंसं करण्यासाठी कोणतीच जादू असावी लागत नाही. फक्त आपण जे बोलतो ते सत्य आणि प्रामाणिक असलं पाहिजे. फक्त लढण्याची जिद्द ठेव. एक असाही दिवस उजाडेल, अर्ध्यावर साथ सोडलेलाही तुझं यश पाहून रडेल. काही लोक सोबत असतात पण त्यांची साथ खोटी असते. फक्त वरून आपलेपणा दाखवून आत विश्वासघाताची आखणी मोठी असते. एक वेळ पोटापाण्याचं राहिलं तरी चालेल, पण लोकांची देणी घेणी कधीच ठेवू नयेत. कारण दुसऱ्यांच्या पोटावर मारून स्वतःचं पोट भरायला कधीच जाऊ नये. माझं नशीब खराब आहे असं म्हणणाऱ्यांनी एक वेळ दवाखान्याची चक्कर मारावी. वडील म्हणजे मुलीचं प्रेम. प्रत्येक मुलीच्या आयुष्यात हट्ट लाड पुरवणारा वडील नावाचा टेडी असतो, जो आयुष्यभर ती आनंदी राहावी म्हणून प्रयत्न करीत असतो. सगळ्यांना समजावून घेणारी व्यक्ती कित्येक वेळा एकांतात रडलेली असते. श्वासांचा चढ उतार जाणवला की आठवणींचा ज्वर सरसर चढतो. प्रेमात पडणारा प्रत्येक व्यक्ती या आजारात नक्कीच पडतो. लोकांचे कान भरणाऱ्या आणि काड्या करणाऱ्या लोकांनी एक लक्षात ठेवायला हवं, एक दिवस असाही येतो जेव्हा कान भरणाऱ्यांचं पण कानफाड फोडण्यात येतं. एक वास्तव प्रशंसा देणारी व्यक्ती तुमची स्थिती पाहते आणि काळजी घेणारा माणूस तुमची परिस्थिती 100% पाहतो. गृहिणीचा हात ज्या घरात फिरतो त्याला निराळाच तेज चढत असतो. ते घर परकं वाटत नाही, कोरडं वाटत नाही. त्यांचे नातेवाईक होतात. ज्यांना हे कौशल्य कळत नाही ते जे एकटे राहतात, प्रत्येक गोष्टीत सत्य असते, ते बऱ्याचदा प्रत्येकजण वाईट बनतो. माणूस कितीही श्रीमंत झाला तरी तो होणारा त्रास विकू शकत नाही आणि शांतता विकत घेऊ शकत नाही. दुःखाशिवाय सुख नाही, निराशेशिवाय आशा नाही, अपयशाशिवाय यश नाही आणि पराजयाशिवाय जय नाही. आणि तुमच्यासारख्या गोड व्यक्तीशिवाय हे आयुष्य आयुष्यच नाही. धोक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ आहे. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. असा जोडीदार निवडा जो तुम्हाला प्रेरणा देईल आणि तुम्हाला चिंता, तणाव आणि दबाव देणार नाही.